नमस्कार, आज आपण 1-2-3 Magic या पुस्तकाची summary पाहणार आहोत. हे पुस्तक 2 ते 12 वयोगटातील मुलांसाठी प्रभावी शिस्त लावणारे आहे. याचा परिचय पाहूयात. 1-2-3 Magic हे डॉक्टर थॉमस फेलन यांनी लिहिलेले एक प्रभावी पालकत्व मार्गदर्शक पुस्तक आहे. हे पुस्तक पालकांना त्यांच्या मुलांना रागवल्याशिवाय, मोठ्या शिक्षा न देता आणि सतत बडबड न करता योग्य शिस्त कशी लावावी याचे मार्गदर्शन करते. मुख्यतः 2 ते 12 वयोगटातील मुलांसाठी ही पद्धत तयार केली गेली आहे. या पुस्तकात मुलांच्या चुकीच्या वागणुकीला त्वरित कसे थांबवावे आणि चांगली वर्तणूक कशी विकसित करावी यावर भर दिला आहे. पुस्तकाची मुख्य तत्त्वे. 1. शिस्त लावण्यासाठी 1-2-3 Magic पद्धत. ही 3 टप्प्यातील पद्धत आहे जिथे पालकांना शांतपणे वर्तन सुधारण्यासाठी मुलांना वेळ द्यावा लागतो. 1. पहिली चेतावणी. मूल चुकीचे वागू लागल्यास पालकांनी शांतपणे 1 म्हणून इशारा द्यावा. 2. दुसरी चेतावणी. जर मूल पुन्हा तेच चुकीचे वर्तन करत असेल तर 2 म्हणून इशारा द्यावा. 3. ठरलेली शिक्षा. मूल अजूनही ऐकत नसेल तर 3 म्हणून ठराविक शिक्षा द्यावी, जसे की टाइम आउट, खेळणी काही वेळेसाठी दूर ठेवणे. काही उदाहरणे घेऊन समजूयात. जर मूल मोठ्याने ओरडत असेल किंवा हट्टीपणा करत असेल तर 1 म्हणत इशारा द्या. जर ते अजूनही ऐकत नसेल तर 2 म्हणत दुसरी संधी द्या. जर मूल वागणूक सुधारत नसेल तर 3 म्हणून ठरलेली शिक्षा द्या. दुसरा मुद्दा, राग न करता शिस्त लावणे. पालकांनी रागवणे, ओरडणे किंवा मुलांसोबत मोठ्या प्रमाणावर भांडणे टाळले पाहिजे. 1-2-3 Magic पद्धतीत शांतता राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर मूल दंगा करत असेल तर शांतपणे 1 म्हणा आणि थांबा. जर वर्तन सुरूच असेल तर 2 म्हणा. जर सुधारणा नसेल तर 3 म्हणून ठरलेली शिक्षा द्या आणि त्यावर अधिक न वाद घालता पुढे जा. तिसरा मुद्दा, चांगली वर्तणूक प्रोत्साहित करणे. मुलांनी चांगली वर्तणूक शिकावी यासाठी पालकांनी त्यांचे योग्य वर्तन ओळखून त्यांचे कौतुक करावे. जर मूल वेळेवर अभ्यास करत असेल तर तू खूप चांगले काम करत आहे असे म्हणणे. जर मूल नीट संवाद साधत असेल तर माझ्या बोलण्याकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद असे सांगणे. चौथा मुद्दा, पालकांच्या चुका टाळणे. पालकांनी मुलांशी वाद घालणे, बडबड करणे किंवा त्यांना भावनिकरित्या ब्लॅकमेल करणे टाळले पाहिजे. उदाहरण म्हणजे जर मूल खोली आवरत असेल तर तू नेहमीच गोंधळ घालतोस असं म्हणण्याऐवजी तुला खोली आवरण्यासाठी 10 मिनिटं दिले आहेत असे शांतपणे सांगणे.
पाचवा मुद्दा, मुलांसोबत मजबूत नाते निर्माण करणे. 1-2-3 Magic ही केवळ शिक्षा देण्याची पद्धत नाही, तर पालक आणि मुलांमधील नाते मजबूत करण्यासाठी आहे. आठवड्यातून एक वेळ ठरवून पालकांनी मुलांसोबत त्यांच्या आवडीचे काहीतरी करावे. मुलांना समजून घेण्यासाठी त्यांच्याशी शांतपणे संवाद साधावा. निष्कर्ष: 1-2-3 Magic हे पुस्तक पालकांना त्यांच्या मुलांना शिस्त लावण्यासाठी एक सोपे, प्रभावी आणि राग न करता वापरण्यास सुलभ अशी पद्धत शिकवते. हा दृष्टिकोन मुलांना सकारात्मक वर्तन शिकवतो, तर पालकांना अधिक संयम आणि शांतता राखण्यास मदत करतो. मुख्य मुद्दे: शिस्त लावण्यासाठी 1-2-3 पद्धती वापरा. ओरडणे किंवा वाद घालणे टाळा. चांगल्या वर्तणुकीचे कौतुक करा. मुलांना प्रेमाने समजवा. पालक मूल नाते मजबूत करा. ही पद्धत वापरल्याने पालक आणि मुलांचे जीवन अधिक आनंदीदायी आणि सकारात्मक होऊ शकते. हे पुस्तक पालकांना राग, भांडण आणि मानसिक थकवा टाळण्यासाठी सोप्या आणि प्रभावी पद्धती देते. ही summary संपूर्ण लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आशा आहे की हे विचार तुमच्या पालकत्वाच्या प्रवासात मदत करतील. summary कशी वाटली नक्की कळवा. तुम्हाला अजून अशा कोणत्या summary ऐकायला आवडतील हे कमेंटमध्ये कळवा. Thank you.